जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख। जनतेसाठी राबणाऱ्या सत्यमुखच्या नमस्कार आणि धन्यवाद। मित्रांनो, आजचा आपला विषय आहे राजकारण आणि राजकारणामध्ये असलेला विषय म्हणजे चरित्र। जनता जनार्दन हा फार हुशार, बुद्धिवंत आणि पुढाऱ्यांचे राजकारण ओळखणारी म्हणजे जनता। मित्रांनो, मागं आपलं बोलणं झालेलं होतं आणि आज तर माझं असं म्हणणं आहे की विरोधी पक्षाचे नेते राहुल गांधी यांच्यामुळेच, फक्त यांच्यामुळेच नरेंद्रभाई मोदी निवडून येतात। देवेंद्रजी फडणवीस यांचा व अमित शहांचा भारतीय जनता पक्ष निवडून येतोय। कारण आहे, तुम्हाला सुद्धा करायला असेल, तुम्ही पण विचार करताय, मी पण विचार करतोय की विरोधी पक्ष चुकत असला किंवा जाणून बुजून सत्ताधारी पक्षाला मदत करत असला किंवा त्यांना सत्ता नको असते, त्यावेळी फक्त आणि फक्त खोटे बोलतात। राहुल गांधींनी अनेक वेळा बरचसं खोटं बोलले आणि खोटं बोलणं हा त्यांचा एक अंगवळणी पडलेला महत्त्वाचा मुद्दा होऊन बसला आहे। त्यांच्या डी एन एमध्ये घुसला आहे की खोटं बोलावं आणि जनतेने ओळखावं। परत त्यांनी प्रत्येक वेळी खोटं बोलतात। काही लोक सुप्रीम कोर्टात जातात, त्या ठिकाणी माफी मागतात आणि म्हणून प्रत्येक लोक वाटच बघत असतात की ज्यावेळी राहुल गांधी बोलतील ते खोटं बोलतील आणि आपण भारतीय जनता पार्टीला निवडून द्यायचं आहे। परवा आपल्या देशातल्या वरिष्ठ अधिकारी, रिटायरमेंट न्यायाधीश, लष्कराचे माजी अधिकारी क त्या प्रिंट मीडियाने म्हटलेलं आहे क बुद्धिजीवी जीव, बुद्धिजीवी जीव ह्या अशा दोनशे त्र्याहत्तर लोकांनी एक पत्र देऊन जाहीर केलेलं आहे की राहुल गांधी निवडणुकीबद्दल जे आरोप करतात जे खोटे नाटे सांगतात हे कसे खोटे आहे हे त्यांनी लोकांना आणि जनतेला दाखवून देण्यासाठी सनदी अधिकारी वरच्या होद्द्यावरचे दोनशे त्र्याहत्तर लोकांनी एकत्र येऊन जाहीर केलेलं आहे की प्रत्येक वेळी राहुल गांधी खोटं बोलतात. मित्रांनो, हे जनतेला पटलेलं आहे. जनता कुणाच्या पाठीशी असते? हो, जनता हे जे जनता ज्या जनतेने रामाला बी सोडलं नाही त्या रामाबद्दल सुद्धा सांगितलं क सीता माता परपुरुषासोबत रावणासोबत होती असे कोणतरी चर्चा केली आणि त्यावेळी सत्यवचन रामाची वागण्याची महत्ता सीतामातेने ओळखलेली होती आणि त्यांनी अग्निप्रवेश केला. म्हणून हजारो वर्ष झाली आज रामायण वाचलं जाते, ऐकलं जाते. ज्याप्रमाणे गोबर्सने एकच गोष्ट शंभरदा खोटं बोलायचं, लोकांना पटवून द्यायचं, तर ते उदाहरण स्वरूपात जगात होऊन गेला आणि त्याच्यावरचा लोकांचा विश्वास उडाला. आणि अशा वागणुकीमुळे राहुल गांधीवर व विरोधी पक्षांच्या वरचा विश्वास जनतेचा उडालेला आहे. आणि म्हणूनच मी असं म्हटलो, म्हणून मी असं सांगतोय व जनता सांगत असते की नरेंद्रभाई मोदीचा भारतीय जनता पक्ष व एन डी ए जे निवडून येतात त्याला जास्तीत जास्त कारणीभूत विरोधी पक्ष आणि त्याचे नेते मंडळी राहुल गांधीच जबाबदार आहे. राहुल गांधीला जोपर्यंत नरेंद्रभाई मोदी हवे असतील तोपर्यंत त्यांनी खोटे नाटे आरोप करतील आणि तोपर्यंत जनता जनार्दन भारतीय जनता पक्ष एन डी ए आणि त्यांच्या लोकांना ते निवडून देणार. मित्रांनो, म्हणून माणसाने वागत असताना आपलं चरित्र कसं ठेवावं, कशा पद्धतीने बोलावं, कशा पद्धतीने वागावं याबद्दल जनता जनार्दनचं बारीक सारीक लक्ष असते. मित्रांनो, आपण साधे साधे छोटे मोठे व्यवहार करतोय आणि त्या व्यवहारामध्ये सुद्धा आपण शब्द पाळला, त्या पद्धतीने आपण वागत गेलो. समजा कुणाला वेळ दिले आणि त्या वेळेच्या बरोबर आपण त्या ठिकाणी पोहोचलो किंवा शब्द दिला आणि त्या शब्दाप्रमाणे आपण वागत गेलो तर व्यवहारामध्ये सुद्धा लोक विश्वास ठेवतात आणि त्याला म्हणतात गुडविल. आणि ह्या गुडविलच्या शब्दामुळे माणसाची कामं होत असतात. अशी अनेक माणसं आहे.
वेळ मारून नेण्यासाठी काही खोटं बोलतात, पण ह्यामुळे त्यांच्या चरित्रावर एक कलंक बसते आणि तसाच कलंक, तसंच चुकीच्या पद्धतीचं नाव खोटं बोलल्यामुळे विरोधी पक्षाच्या लोकांचे झालेलं आहे. आणि म्हणूनच महाराष्ट्रात जे आता निवडणुका लागलेल्या आहे व लागत आहे, त्यामध्ये जनतेचं म्हणणं आहे की शंभर टक्के हे त्रिमूर्ती देवेंद्रजी फडणवीस, एकनाथभाई शिंदे आणि अजितदादा पवार ह्यांचेच पक्ष सत्तेवर जास्तीत जास्त येतील आणि त्यामध्ये अग्रक्रम असेल फडणवीस साहेबांचा भारतीय जनता पक्ष. कारण फडणवीस साहेब जे बोलतात तोलून मापून बोलतात, जे करतात ते डंके की चोट पे करतात आणि खऱ्या मार्गाने जातात. हे आम्ही म्हणत नाही, जनता म्हणा लागली आहे, जनतेला पटलेलं आहे. आणि म्हणून लोक म्हणतात, लोकांचा कौल आहे की परत ह्या जे छोट्या मोठ्या जे निवडणुका लागलेल्या आहे, नगरपालिका, महानगरपालिका, नगर परिषदा किंवा पुढे लागणाऱ्या पंचायत समिती किंवा जिल्हा परिषद, ह्यामध्ये सुद्धा एक नंबरचा पक्ष फक्त चरित्रमुळे, योग्य बोलण्यामुळे आणि लोकांची कामं करण्यामुळे एक नंबरचा पक्ष हा भारतीय जनता पक्ष येईल आणि तिन्ही पक्षांची मिळून सत्ता होणार. मित्रांनो नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.